तर शेतकरी मित्रांनो, आज आपण शिवकल्याण बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून जो कर्जदार गांडूळ खत प्रकल्प सुरू केलेला आहे आणि शेतकऱ्यामध्ये जनजागृती करण्याचा जो आपण उपक्रम सुरू केला, त्या उपक्रमाचा उद्देश लक्षात घेऊन मरडगा येथील प्रतापराव काळे यांनी हा गांडूळ खत गांडूळ खत बेड आपल्याकडून घेऊन या गांडूळ खत प्रकल्पाला सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही हे बघू शकता. तर मी पहिल्यांदा मामाला एक प्रश्न विचारतो की तुम्हाला याबद्दल असं का वाटलं की बा गांडूळ खत करा पाहिजे? तुम्ही तर जुने माणसं, तुम्हाला खूप माहिती आहे, पण तुमची पूर्वीपासून संकल्पना काय होती याबद्दल?
नाही बा, हे सेंद्रिय शेती पाहिजे आपल्याला. आपल्याला म्हणजे याचं या, या सेंद्रिय खताचा महत्त्व माहीत होतं, गांडूळ खताची माहिती होती, पण तुमच्याकडून जी मला माहिती मिळाली आणि तुम्ही जे मला हे केलं म्हणजे प्रोत्साहित केलं, त्याच्यामुळे मी हे प्रकल्प केला.
आणि शेतकरी मित्र, तुम्हाला एक सांगू इच्छितो की मामांनी पहिलं पण दहा वर्षाखाली हा गांडूळ खत बेड आणून प्रकल्प सुरू करण्याचा प्रयत्न केला, पण यांच्याकडे जास्त जमीन असल्यामुळे आणि माणसाअभावी थोडं ती उत्सुकता होती, पण तो कार्यक्रम थोडा रखडला होता.
हां.
पण यांना पुन्हा आपला प्रकल्प बघून पुन्हा तेच दिवस आठवले आणि एक म्हणतात ना की आपल्या प्रयत्नांना एक वय नसतं, तसं यांचं वय जरी आ झालेलं असलं पण ती उत्सुकता आजही तीच कायम आहे. त्यामुळं यांनी पुन्हा आपल्याकडून हे गांडूळ खत बेड मागून हा गांडूळ खत प्रकल्प सुरू केला. तर नक्कीच युवा शेतकऱ्यांनी याची संकल्पना घेऊन व तसेच शेतकऱ्यांनी ही संकल्पना राबवून आपल्या घराला खाण्यापुरतं का होना सेंद्रिय शेतीकडे वळावं हीच अपेक्षा करतो. जय जवान जय किसान. तर शेतकरी मित्रो, आज आपण मरडगा येथील प्रतापराव काळे यांनी जो आपल्या कर्जदार गांडूळ खत प्रकल्पाच्या माध्यमातून हा जो गांडूळ खत बेड घेऊन गांडूळ खताला सुरुवात केली आहे, त्यामध्ये आपण हे गांडूळ बीज सोडत आहोत. तर बघू शकता, तर हे बघू शकता अशा प्रकारे हे गांडूळ बीज आपण या बेडमध्ये सोडणार आहोत. तर हे जे आपण गांडूळ बीज सोडले हे सर्व बेडमध्ये स्वतः पसरतात आणि हे आसनिया फेटडिया जातीचे ऑस्ट्रेलियन बीड असल्यामुळे हे चोवीस घंटे या बेडमध्ये काम करतात. आणि हा जो हा जो उकंडा आहे, हे जे शेण आपल्या हे ढेपशे टाकलेले आहेत हे पूर्णतः बारीक होऊन आपल्या शेतीसाठी उपयुक्त ठरतात. तर हे बघू शकता.
आता वाढायला काय टाइम लागत.